वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. तामसवाडी येथे स्वर्गीय विजय नथू सोनार यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त वृक्ष लागवड. स्वर्गीय विजय नथू सोनार यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त वृक्ष लागवड स्मशानभूमी परिसरात सामाजिक कार्यकर्त्यांचा सहभाग. या प्रसंगी बापूसाहेब सुभाष साहेबराव पवार, सामाजिक कार्यकर्ते गोविंदराव पवार, शिवसेना युवक उपतालुका प्रमुख मोतीराम गुरुजी, सामाजिक कार्यकर्ते पंजाबराव पवार, शाखा अध्यक्ष नानासाहेब शरद भालचंद्र नावरकर, दादासाहेब चुडामन पवार, भोई साहेब छोटू पवार, गुलाब सयाजी, ग्रामपंचायत सदस्य महेंद्र भास्कर सयाजी आणि मिलिंद पवार, गोटू महाजन, सामाजिक कार्यकर्ते कैलास चव्हाण तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी भाग्यश्री पाटील, जळगाव.
सदस्य यांचा प्रथम स्मृतिदिन. तामसवाडीच्या वैकुंठ भूमीत आपण सारे नानांच्या अभिवादनासाठी जमलेले आहोत. विजू नानांची उणीव आजही भासत आहे. त्यांची याद सदैव राहावी, त्यांचे स्मरण नित्य राहावे, यासाठीचा हा नाविन्यपूर्ण उपक्रम आयोजित केलेला आहे. मानवतेचे संस्कार जोपासणारा विनयशील नम्र समाजसेवक ईश्वरलालदा ईश्वरलाल दादांचा आज्ञाधारक ला लक्ष्मणासारखा लहान भाऊ, ग्रामपंचायत तामसवाडीच्या क्षितिजावरील एक लोकप्रिय प्रजाहित दक्ष ग्रामपंचायत सदस्य, दिलखुलास सहस्र राजबंद व्यक्तिमत्व आजच्या दिवशी आम्हाला अचानक सोडून गेलं. एक वर्ष पूर्ण झालं, ते पडझड झाले. विजू नानांना भगवंत स्वरूप एकरूप झाले. त्यांची या कार्यामुळे त्यांची कीर्ती कायम मागे.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.